गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पांडुरंग निघाले संत सावता माळीच्या भेटीला या अभंगप्रमाणे संत सावता माळी यांची कर्मभूमी असणाऱ्या माढा तालुक्यातील अरण या गावची आख्यायिका आहे. कामातच देव मानणाऱ्या कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी अशी ओळख असणाऱ्या संत सावता माळी यांच्या भेटीसाठी रविवारी कानडा विठुरायाच्या पालखीचे अरणकडे प्रस्थान झाले. या सोहळ्याचा पहिला मुक्काम पंढरपूर ते रोपळेपर्यंत असतो. यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून पहिल्यांदाच आमदार अभिजित पाटील हे पांडुरंगाच्या पालखीसोबत आणि तमाम वारकरी भाविकांसोबत जय हरी विठ्ठल नामाचा जयघोष करत कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणत पालखीत पायी चालत सामील झाले होते. दिनांक वीस जुलै रोजी पंढरपूरहून संत शिरोमणी सावता माळी यांच्या अरण तालुका माढा येथील समाधीस्थळाकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पांडुरंगाची पालखी प्रस्थान ठेवून तीन दिवसांच्या पायी प्रवास केल्यानंतर सव्वीस जुलै रोजी अरण येथे पोहोचणार आहे. या प्रसंगी बोलताना आमदार अभिजित आबा पाटील यांनी सांगितलं की संत सावता माळी यांच्या जीवन मूल्यांचा वारसा आम्हा सर्वांच्या प्रेरणेसाठी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून श्री पांडुरंग पालखीत उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं आहे. अरण या संत भूमीत पांडुरंगाची पालखी येते ही आपल्या माढा तालुक्यासाठी गौरवाची गोष्ट आहे. पालखी सोहळ्याच्या माध्यमातून ग्रामीण भागात भक्तीचा व सांस्कृतिक वारसा वृद्धिंगत होत आहे. हा सोहळा अधिक व्यापक करण्यासाठी पुढील वर्षामध्ये शासन स्तरावरून आवश्यक त्या योजना राबवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला.
आबा, आज पांडुरंगाची पालखी आरणला आपण पायी चालणार आहे, काय आख्यायिका काय?
अ, खरं तर अ, सातशे वर्ष झाली संत सावता महाराजांनी त्या काळात माझ्या कर्तव्यातनं माझी भक्ती, माझ्या कर्मातनं माझी भक्ती ही दाखवून देत अरण या ठिकाणी भाजी मुळा कांदा आणि स्वतःच्या शेतीमध्ये कष्ट करत त्या ठिकाणी विठ्ठलाची भक्ती केली आणि खुद्द विठ्ठल राया त्या ठिकाणी पंढरीचा पांडुरंग खुद्द त्या ठिकाणी सगळा वैकुंठवासी वैकुंठ सगळा ज्यावेळेस पंढरपूरला दर्शनाला येतो त्यावेळेस आषाढी झाल्यानंतर खुद्द पंढरपूरचा पांडुरंग त्या ठिकाणी संत सावता महाराजाला दर्शन देण्यासाठी जातो. ही सगळ्यात मोठी आख्यायिका आहे. आणि या निमित्तानं आज पंढरपूरवरनं रोपळे रोपळ्यावरनं त्या ठिकाणी आष्टी आणि आष्टीवरनं आरण तीन दिवसाचा पंढरीच्या पांडुरंगाची पालखी प्रवास करते आणि तेवीस तारखेला त्या ठिकाणी दिवसभर कार्यक्रम आणि हा सहा दिवसाचा कार्यक्रम आहे. यामध्ये खूप मोठ्या संख्येनं भक्त भाविक त्या ठिकाणी सामील होत आहेत आणि संत सावता महाराजांच्या यासाठी Maharashtra सरकारने, Maharashtra चे मुख्यमंत्री व पालकमंत्री यांनी दीडशे कोटी रुपयाचा त्या ठिकाणी आपल्याला आराखडाला मंजुरी दिली आहे, अवर्ग दर्जा केला आहे आणि त्याचं खूप सुंदर असं काम आता पुढच्या काळामध्ये होणार आहे. त्यामुळं या आता येणाऱ्या काळामध्ये संत सावता महाराजांचं त्या ठिकाणी जे कार्य आहे, त्यांचे जे ओव्या आहेत, अभंग आहेत, ते जगभर त्या ठिकाणी प्रसिद्ध होतील. आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत तिथं असणारे गुरव ज्यांनी ह्या सगळ्या अभंग कव्या लिहिल्या, ह्या दोघांचं त्या ठिकाणी महत्त्व आहे. आणि आरणला आज त्या ठिकाणी आम्ही सगळेजण पायी चालत निघालो.
पायी चालण्याचा काय हेतू आपला काय?
मला खरं तर माढा मतदारसंघाने, माढाकरांनी त्या ठिकाणी मला कृपाआशीर्वाद दिला, मतदान रूपी आशीर्वाद दिलं आणि पंढरीच्या पांडुरंगाची पालखी त्या ठिकाणी तिकडं नेहमी जाते आणि मग यामुळं आता माझ्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून पंढरपूरच्या पांडुरंगाला माझ्या मतदारसंघात येत असताना आपण खांदा देऊन सोबत गेलं पाहिजे, ही आपली वारकरी परंपरा जपण्याचं काम एक लोक लोकप्रतिनिधी म्हणून करतो.
बरोबर का? परंपरेनुसार पंढरपुरातून काशी कापडी समाजाच्या मठातून दरवर्षीप्रमाणे यंदाही पांडुरंगाची पालखी मोठ्या उत्साहाने निघालेली आहे. ही पांडुरंगाची पालखी पादुका घेऊन पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जाते. मंदिरातून प्रदक्षिणा घालून आरणकडे रवाना होते.
किती दिवस पायी प्रवास असणार आहे?
तीन दिवसाचा पायी प्रवास असतो.